हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे 90च्या दशकातील मुलांचा शाळेबाहेर मिळणारा खाऊ, जी आहे बर्फी रेसिपी. तर जे 90च्या दशकातील असतील त्यांना नक्कीच माहिती असेल ही बर्फी, त्यांची देखील फेवरेट असेल त्यावेळेसची. तर ही बर्फी आपण कशा पद्धतीने बनवणार आहोत, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही बर्फी असते मैद्याची, तर यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा. तर इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. या कपने मी 1 कप मैदा घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जेवढा आपण मैदा घेतलेला आहे तेवढीच आपल्याला साखर घालून घ्यायची आणि त्याच्या निम्म म्हणजे अर्धा कप यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे आणि छान मिक्स करून आपण हे दुसऱ्या साईडला ठेवून देणार आहोत पाक होण्यासाठी. पाक होतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या कढईमध्ये आपण जो मैदा घेतला होता तो घालून घेणार आहोत आणि छान आपल्याला हा मैदा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मैद्याचा वापर असतो या बर्फीमध्ये. मस्त असा आपल्याला मैदा हा खमंग होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान थोडासा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तूप. तर तुम्ही अगोदर देखील तूप घालून घेऊ शकता, पण मी थोडाफार मैदा भाजल्याच्या नंतर तूप घालून घेणार आहे. तर साधारण मी इथे जेवढं आपण पाणी घेतलं होतं तेवढंच यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे मैद्याच्या निम्म यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर तुपामध्ये देखील मैदा छान भाजून झालेला आहे. आता आपण मैद्याचा गॅस बंद करून घेणार आहोत आणि इथे आपला पाक देखील बऱ्यापैकी झालेला आहे. अगदी एक तारी आपल्याला पाक करायचा नाही आहे, थोडाफार गोड झाला म्हणजे थोडंफार पाणी आटलं की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक तारी जर आपण पाक केला तर आपली बर्फी कडक होऊ शकते, त्यामुळे एक तारी पाक करायचा नाही आहे. वेलची पूड घालून घेतली आणि छान मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे दुसऱ्या साईडला आपलं मैद्याचं मिश्रण देखील नॉर्मल झालेलं आहे. नॉर्मल झाल्याच्या नंतर त्यामध्ये 3 चमचे मिल्क पावडर घालून घ्यायची. याने काय होणार आहे, याने याची टेस्ट खवा बर्फीसारखी लागेल. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण जो पाक केला होता तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर अजून देखील आपला गॅस बंदच आहे, बंद करूनच आपल्याला यामध्ये पाक घालून घ्यायचा आहे. तर सगळा पाक एकदम घालणार नाही आहे मी, थोडा थोडा करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर थोडासा पाक इथे घालून घेतल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर छान मिक्स करून झाल्याच्या नंतर राहिलेला पाक आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मी गॅस ऑन करते आणि मग राहिलेला पाक यामध्ये घालून घ्यायचा आहे.
पाक घालून झाल्याच्या नंतर मीडियम गॅसवर आपल्याला हे सतत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण खाली तळाला चिकटणार नाही यासाठी. तर मिक्स करतच आपल्याला हे मिश्रण थोडंसं थिक करून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे थिक होईपर्यंत आपल्याला साधारण 5 मिनटं लागतील. तोपर्यंत आपल्याला सतत ते मिक्स करून घेत राहायचं आहे. तर गुठळ्या अजिबात झालेल्या नाही आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त असं इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर असंच आपल्याला हवं आहे. इथे मी अगोदरच केक टीन घेतलेलं आहे, त्याला ऑइल आणि बटर पेपरने ग्रीस करून घेतलं आहे. तुम्ही हवं तर प्लेटमध्ये देखील याच्या वड्या पाडून घेऊ शकता. आता हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 कलरमध्ये करून घेणार आहे. तुम्हाला जर एकाच कलरमध्ये हवं असेल तर तुम्ही हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घेऊ शकता, पण मी थोडंसं 2 कलरमध्ये करणार आहे, त्यामुळे अगोदर थोडंसं घालून घेतलं आहे आणि छान ह्याला सेट करून घेणार आहे. इक्वल करून घ्यायचे म्हणजे वड्या पडताना त्या छान पडतात. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने सगळं एकसारखं करून घेतलं आहे आणि राहिलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला कलर घालून घ्यायचा आहे. तर 2 कलरमध्ये करणार आहे, त्यामुळे मी इथे कलरचा वापर करते. तर मला हवा होता पिस्ता कलर, तर तो काही मला मिळाला नाही आहे, त्यामुळे इथे मी ऑरेंज फूड कलर घालून घेणार आहे. तर हा कलर घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घेणार आहे. बाहेर मिळणारी बर्फी ही शक्यतो पिस्तामध्येच असते, त्यामुळे मला पिस्ता बर्फी करायची होती, पण तो काही मला मिळाला नाही, त्यामुळे मी ऑरेंज कलरमध्ये करून घेते. मस्त सगळं इथे मिक्स करून घेतले आणि आता हे मिश्रण आपण त्या टीनमध्ये घालून घेणार आहोत. स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी हे सगळं मिश्रण त्यावर घालून घेते आणि छान सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचे, म्हणजे छान वड्या पडतील. तर मस्त इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. तर पाहूनच तुमच्या लक्षात येत असेल की खूपच सुंदर झालेली आहे. तर सगळं हे मिश्रण मी पसरवून घेतलं आहे आणि आणखी थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावर मी चांदीचा वर्क लावून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यावर ड्रायनट्स देखील घालून घेऊ शकता किंवा अशीही खाल्ली तरी खूपच छान लागते ही बर्फी. आता यावर चांदीचा वर्क लावून घेणार आहे आणि साधारण 10 ते 15 मिनटं आपल्याला हिला रूम टेम्परेचरला नॉर्मल होऊन द्यायची आहे. नॉर्मल झाल्याच्या नंतरच आपण हिच्या वड्या पाडून घेणार आहोत. या बर्फीला अजिबात फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची नाही आहे, नाहीतर ती खूपच कडक होते, त्यामुळे फ्रीजमध्ये न सेट करता हिला रूम टेम्परेचरला सेट करायची. तर मस्त गार्निशिंग झालेलं आहे आणि आता इथे नॉर्मल झाल्याच्या नंतर याच्या मी वड्या पाडून घेणार आहे.
तर मस्त इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. तर आजची ही शाळेची जुनी आठवण म्हणून केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान आणि इन्स्टंट रेसिपीसाठी Jyoti's Creativity channel पाहत रहा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Jyoti's Creativity channel पाहत रहा. बाय.